नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, तुम्ही पाहतात एकोणीस ऑक्टोबरचा ट्रेलर. तर चला मंडळी, सुरुवात करूया. बघा मंडळी, एकोणीस ऑक्टोबरच्या ट्रेलर मध्ये आपल्याला असं दाखवण्यात आलेलं आहे, ही जी नाटकी प्रिया आहे ना, ती तिच्या खऱ्या आईबाबांना आहे ना बाहेर काढत असते आणि मग आता ती ती म्हणजे त्या दोघांना अशी बाहेर ढकलते. आता मंडळी बघा, आता आहे ना हे जे प्रियाचे जे खरे वडील असतात ना, आता ते जरासं त्यांना पकडतात. म्हणजे प्रियाची जी खरी आई असते ना, आता ते त्यांना असं पकडतात. आता मग मंडळी, ही प्रिया आता म्हणते, लय नाटकं बघितले तुमचे मी, लय नाटकं बघितले, आता इथून निघायचं. आता मंडळी बघा, आता याचा पुढचा सीन जो आहे ना, तो तुम्हाला मंडळी लय आवडणार आहे. बघा आता मंडळी, पूर्णा आजी रिटर्न आलेली आहे. पूर्णा आजी म्हणजेच मंडळी पूर्णा आजीच्या जागी एक दुसरी पूर्णा आजी घेतलेली आहे मंडळी. आता ते नवीन पूर्णाजी असं ते जे असं म्हणजे तिची ती बाई असते ना, म्हणजे प्रियाची जी खरी असते ना, ते असं त्यांना पकडतात आणि मग आता पूर्णाजी त्या बाईला अशी उचलते. आणि मंडळी, हा जो सीन आहे ना, तो ना खूप रंगवण्यात आलेला आहे मंडळी. आता या प्रियाचं लक्ष असं मागं असतं, तर मग आता पूर्णाजी त्यांच्या स्वतःकडेच या प्रियाला ओळखतात आणि मग आता ही प्रिया म्हणते पूर्णाजी. आणि मग आता मंडळी, पूर्णाजी या प्रियाला एक चापट मारून म्हणतात, हे सुभेदारांचं घर आहे, इकडे मोठ्यांचे पाय धरले जातात, ओढले जात नाही. आणि जर आता पुन्हा अशी वागली तर मग मी आणि माझे दोन्ही सुना तुला घराबाहेर काढू. आता मंडळी, पूर्णाजीला बघून आहे ना आता सगळे जण खुश झालेले आहेत. पण आता अश्विन आहे ना तिकडे असं वाकडं तिकडं तोंड करत आहे, कारण मंडळी त्याच्या बायकोला खूप काय काय बोल बोलली ना पूर्णाची, त्यामुळे मंडळी त्याला कसं तरी वाटतं. आता हा ट्रेलर मंडळी आता इकडेच संपलेला आहे. आता मंडळी, तुम्हाला नवीन पूर्णाची कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, जर तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर मग मंडळी नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि मंडळी, आजचा हा ट्रेलर तुम्हाला कसा वाटला ते पण आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.